नमस्कार प्रेक्षक, MASHAL news नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण या ठिकाणी विक्रमगड तालुक्यातील ग्रामपंचायत केगाव बालापूर या ठिकाणी आलेलो आहोत. प्रेक्षक, या ठिकाणी आम्हाला असं समजलं आहे की बालापूर ग्रामपंचायतीच्या हद्दीत जो बालापूर गावठाणमध्ये मोबाईल कंपन्यांचा जो टॉवर आहे, या टॉवरची घरपट्टी जो थकीत कर आहे ह्या बऱ्याच वर्षापासून थकलेला आहे. प्रत्यक्ष आपण जाणून घेऊया या ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक यांच्याकडून या ग्रामपंचायतीची थोडक्यात या टॉवरची थकबाकी किती आहे ते आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून आज जाणून घेऊया. नमस्कार भाऊसाहेब.
नमस्कार.
आम्हाला आपल्या ग्रामस्थांकडून असं समजलं आहे की या आपल्या गावामध्ये जो टॉवर आहे, मोबाईल टॉवर, तर या टॉवरची बऱ्याच वर्षापासूनची घरपट्टी ही थकीत आहे. तर या थकीत ही जी घरपट्टी आहे ती आप किती वर्षापासूनची साधारणतः थकीत आप घरपट्टी आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
साधारण आता मी ही जी माहिती काढली त्या ह्या माहितीच्या आधारे असं समजलं का एक 12-13पासून ते आजपर्यंत म्हणजे एक साधारण 10-12 वर्षापासूनची ही टॉवरची थकीत कर आकारणी आहे. कर जो आहे तो भरलेला नाही एक 10-12 वर्षापासून.
10-12 वर्ष. बरं, एकूण किती रक्कम असेल थकीत जी एकूण रक्कम किती असेल?
एक साधारण 91,061 रुपये आतापर्यंतची थकीत त्यांचा कर आहे.
91,061 रुपये थकीत कर आहे. बरं, ही थकीत रक्कम वसूल व्हावी यासाठी ग्रामपंचायतने काही उपाययोजना आपल्या केलेल्या आहेत का?
आता मी आल्यापासून त्यांना आपण बिल बजावलं आहे. पहिली बिल बजावून झालं आहे त्यांना आपण आता दुसरी नोटीस, एक पहिली नोटीस देऊन त्यांना एक <clears throat> कर जमा करण्याबाबत आपण नोटीस पाठवत आहोत आणि पुढील कारवाई जी होईल ती नोटिसा वगैरे करून आणि पुढची कारवाई आम्ही ग्रामपंचायतमार्फत करणार आहोत.
म्हणजे एकंदरीत आपण वसुलीसाठी प्रयत्नशील. प्रेक्षक, आत्ताच आपण बघत होतो केगाव बालापूरच्या ग्रामसेवक यांनी आपल्याला माहिती दिली की बालापूरचा जो टॉवर आहे, मोबाईल टॉवर, याची थकबाकी जी आहे ती 91,061 रुपये आणि ही थकबाकी जी आहे ती गेल्या 10-11 वर्षापासूनची ही थकबाकी आहे. म्हणजे एकंदरीत ह्या मोबाईल कंपन्या ज्या आहेत ह्या मिनटाला लाखो लाखो रुपये आपले कमावत असतात, परंतु इथे आदिवासी ग्रामीण भागातील जे ग्रामपंचायत यांचा जो कर आहे हा कर त्या वेळेवर न देता एक प्रकारे जर विचार केला तर ते कर बुडवण्याच्या मागे आहेत. हा जो कर आहे 10-11 वर्षापासून हा या मोबाईल कंपन्यांनी कुठलाही कर 10-11 वर्षापासून भरलेला नाही, हे या ठिकाणी प्रकर्षाने दिसून येत आहे आणि याबाबत संबंधित प्रशासन याची नक्कीच दखल घेईल. टॉवरजवळ जाऊन पुढची माहिती घेऊया.
प्रेक्षक हो, ज्या टॉवरविषयी आपण बोलत होतो तो बालापूरमधील हा जो मोबाईल टॉवर आहे तो हा मोबाईल जिओचा मोबाईल टॉवर आहे. या ठिकाणी आपल्याला असे लक्षात येते की मोबाईलचा रिचार्ज संपल्यावर आपल्याकडून लगेच मोबाईल किंवा इनकमिंग आउटगोईंग बंद केलं जातं, परंतु या ठिकाणी याच टॉवर कंपन्या ज्या आहेत, मोबाईलच्या टॉवर कंपन्या ज्या आहेत, त्या अशा ग्रामीण भागातील, आदिवासी भागातील ग्रामपंचायतीचे कर न भरून घरपट्टी त्यांच्यावरती जी आकारली जाते, घरपट्टीचा कर असेल, इतर कर असेल, त्या गेले 10-11 वर्षापासून कशा पद्धतीने प्रलंबित ठेवतात आणि ग्रामपंचायती नुकसान करतात हे इथं आपल्याला प्रकर्षाने जाणून येत आहे. या ठिकाणी संबंधित मोबाईल कंपन्यांना संबंधित डिपार्टमेंट जे असेल ते अवगत करून लवकरात लवकर कशा पद्धतीने या मोबाईल कंपन्यांकडून कर वसुली होईल किंवा याची दक्षता घेण्यात यावी. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश बसवतसह गंगाराम वारंगडे.